आपुलिया हिता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र जे सात्विक, तयाचा हरिक
वाटे देवा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा
पार नाही.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा
हरिक
वाटे देवा. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
चरण संताची बोला. चरण संताची. कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, दाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू.
पांडुरंगालाच काय नमन करा, दुसरी काय देव नव्हते का महाराज? शंका निर्माण होतो बरं का. जास्त वेळ घेणार नाही, वेळेचं बंधन आहे, तरी उशीरला सुटल्यामुळे थोडं तरी लांबावे. अनादिकालाची गोष्ट आहे काका. काकाला सांगायलो आमच्या, त्यांना अनुभव आहे. रामानंदाचार्य आमचे गुरुबंधूला माहीत आहे. रामकृष्ण महाराज, ज्यांना रामायण वाचता येते, रामायण सांगता येते, त्यांना माहीत आहे. अनाथकालाची गोष्ट आहे, मी सांगतो बरं का. जे जे आपणाशी ठावे इतराला सांगावे, मग शाना करावे सकळ. आता कोणी वेड राहील नाही, कीर्तनकाराची येड आहे महाराज. मला तर पटका बांधेपत कोणी कीर्तनकार म्हणत नाही, येडच म्हणतात महाराज. येड आणि नाचा सांगणार आहे मी, भरपूर काही सांगणार आहे. एवढ्या थोडंसं शाळा कवा काय भरणार, वेळेवर सोडायचं काम माझ्याकडे आहे. सर कोणी असतील तर शाळेचे कोणी सर असतीलच. पांडुरंगाला काय नमन करावं? अनादिकालाची गोष्ट आहे, 700-800 हजार वर्षाची गोष्ट आहे. एक राजा होऊन गेला, राजा होऊन गेला तरी सांगतो धावत्या वेगामध्ये, चार चरण सोडावे लागतात, सोडल्याशिवाय सोडत नाही, टाळकऱ्यालाही सोडत नाही. दिला अधिकार काय करू आता, नेमली या चित्तापासून या, पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणी. पांडुरंगाचंच काय नमन करावं म्हणल्यावर हजारो 10,000 वर्षाची गोष्ट आहे. अज राजा होऊन गेला, रामायण मधला इतिहास आहे तुलसीदास. म्हणून अज राजा होऊन गेला. अज राजा जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. तो राजा म्हणायला आम्ही तर की झार का पत्ता आहे महाराज. दोन अभंग पार झाले की भागवताचार्यच म्हणालेत लोक महाराज. माहित आहे का भागवत कशाला म्हणतात? आपल्या टीका करण्या कोणाच्या महाराजाकडे जायचं नाही. तर महाराज 10 वर्षाखाली ओम नमो ओम नमो ओम नमो भगवते वासुदेवाय नाम जप केला अज राजा, त्यांच्या पोटी राजा जन्माला आला. कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्याचा रा नाही, निर्मिती झालं तेव्हा राजा जन्माला, राजाच्या पोटी राजाच जन्माला. जन्मोजन्मी आम्ही बहुत जर पुण्य केला असेल तर पुण्यवानच मुलगा जन्माला येतो. राजा दशरथ जन्माला आला. राजा दशरथ जन्माला आल्यानंतर कोणी कीर्तनकार असेल तर पाठ करून घ्या, क्षमा मागतो, शब्द हे कामाचे आहेत. तर महाराज राजा दशरथ एवढं जन्मोजन्मी आम्ही बहुत पुण्य केलो, बापाच्या पुण्याने तो पण पुण्यवान जन्माला, पण वंशाला पुत्र नाही. पुत्र नसल्यामुळे आता लांबीत नाही. पुत्र कामिष्टी यज्ञ केला, काय काय केलं, वेळ नाही मला कीर्तनातलं सांगावं लागते. पूजा केल्यानंतर राजाचं गुरुला दर्शन झालं. गुरुचं दर्शन झाल्यानंतर चार मुलं जन्माला आले. गुरुचं पुत्र कामिष्टी यज्ञ केल्यानंतर गुरुच्या शब्दावर भरपूर काही इतिहास होतं, सांगायला टाइम नसल्यामुळे धावत्या वेगात सांगायलो. म्हणजे पांडुरंगा करू प्रथम नमनचा विषय आहे म्हणून तो राजा जन्माला, राजा जन्माला, राजाच्या पोटी देवच जन्माला आला. कोणता? तुम्ही होता राम राजा, आम्ही वानराच्या फौजा, आम्ही वानराच्या फौजा. जेव्हा आपण तुम्ही आम्ही वानर होतो म्हणून शास्त्रानं सांगलेलं आहे. आपण तुम्ही आम्ही वानर होतो असं सांगलेलं आहे. म्हणून तुम्ही होता रामराजा. रामराजाच्या काळामध्ये असल्यामुळे आपला ध्वज प्रतीक भगवा आहे, धर्म भगवा आहे, आपण भगवे आहोत, आपण पाईक आहोत देवाचे, गुरुचे पाईक आहोत, देवाचे पाईक आहोत. म्हणून पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांनाच का करावं? दुसरे का माणसं नव्हते का? होते महाराज. हनुमंतराया म्हणाले देवा, हनुमंतराया म्हणाले देवा, देव श्रेष्ठ आहेत का भक्त श्रेष्ठ आहेत? कोण श्रेष्ठ आहेत? जोडून या कर चरणी ठेवी तो माता. मला गायला भरपूर येतं महाराज, पण आता गात बसलं तर सांगायचं आहे. चरणी ठेवी तो माता, प्रसावी विनंती माझ्या पंढरीनाथा. हात जोडून सांगितले. हनुमंतराय हात जोडले, देवा संत कधीचे कधीचे देवा तुझ्या रे आम्ही आधीचे, असं उत्तर आहे त्याचा. आम्ही देवापेक्षा देवा खूप मंदिर खूप मोठं बांधलेलं आहे नरशीमध्ये, खूप मोठं, काय बघलं तर बाहेर निघू वाटत नाही, मंदिरातच माणसं नाही. एक उदाहरण सांगालो महाराज, त्याला शोभा आहे का महाराज? आहे का नाही? म्हणून हनुमंतराया म्हणले देवा आम्ही श्रेष्ठ स्थल, म्हणून हनुमंतराय श्रेष्ठ ठरले. म्हणून प्रत्येक गावामध्ये बाकी कोण्याही देवाचं मंदिर जरी नसेल चालते, पण हनुमंतरायाचं मंदिर आहे. हनुमंतरायाचं दर्शन घेतल्यानंतर कोणतेही कार्य सिद्धीला जाणार नाही. ओम नमोजी गणनायका, ओम नमोजी गणनायका, प्रथम नमो उमाशंकर. गणपतीची पूजा झाल्या झाल्या हनुमंतरायाचंच दर्शन आहे हनुमान मंदिरामध्ये. म्हणून पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. तुकाराम महाराजाचा अभंग आहे, चार चरणाचा आहे. काय सांगावं महाराज, आमच्यासारख्यानं अभंग सोडणं होते काय महाराज? अहो महाराज सांगून सांगून गेले, आमच्यानं काय सांगणार आहे. म्हणून तुमच्या नरशी येथील सर्व.